Good morning all of you. आवाज येतोय का मला सांगा. आवाज येत असेल तर मला सांगा. आवाज कोण येते सांगा. तर तुम्ही थंबनेल बघितलंच असेल. काय आहे थंबनेल? थंबनेल असा आहे की आपलं कुटुंब 9 लाखापेक्षा जास्त झालेलं आहे. पेडगाव मैदान आणि बकासूर आणि मी. तर मित्रांनो, यूट्यूबवर काम करत असताना एक भरपूर वर्ष झालं काम करतोय, पण एक टप्पा असतो जवळजवळ 9 लाखाचा. 9 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेत. आपलं कुटुंब 9 लाखाचं झालं आणि हे कुटुंब 9 लाखाचं होण्यामागं तुमच्या सर्व म्हणजे माझे मित्रमंडळी, जी फॅमिली आहे, जी पूर्ण मला काही काही लोक चाहतात, ते त्यांचं काम आहे. म्हणून <clears throat> हे सांगण्यासाठी आलो आहे की आपल्या या चॅनलला, sandy n yadav या चॅनलचे जवळजवळ 9 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि 9 लाख सबस्क्रायबर हा खूप मोठा आकडा आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या सपोर्टनं मी इथपर्यंत पोचलेलो आहे. तर असंच प्रेम करत राहा. कायम साधारण 1 लाख सबस्क्रायबर आहेत. एवढं तुम्ही प्रेम करता तर त्या प्रेमातनंच मला वाटतं की ते 1 लाखही पूर्ण होतील आणि आपण लवकरच मिलियनचा टप्पा पार करू. पण हे सगळं जो 9 लाखाचा टप्पा पार पार केलेला आहे, हे सगळं तुम्ही प्रेम करता, हे तुमचं यश आहे. आणि जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं व्हिडिओ करण्याचा, जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी करण्याचा मी प्रयत्न करीन इथूनही पुढं. आता बघू कशा पद्धतीनं पुढं काय काय विषय मांडायचे. भरपूर विषय मांडायचे आहेत मला, भरपूर गोष्टी मांडायचे आहेत. कला, क्रीडा, साहित्य, राजकारण, बैलगाडा शर्यत, कुस्ती, सर्व विषय मांडून झाले. जवळजवळ 1000+ मुलाखती झालेत आणि तुम्ही प्रत्येक विषयाला जो पाठिंबा दिलेला आहे तो पाठिंबामुळंच आपण आत्ता 9 लाखाचा टप्पा पूर्ण केला आहे. 9 लाखाचा टप्पा मराठीत असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि व्हिडिओ खूप कमी आहेत मित्रांनो, बघा व्हिडिओ 400 ते 500 व्हिडिओ असतील, पण एवढी मोठी तुम्ही त्याला त्या व्हिडिओला एवढा मोठा प्रतिसाद देता, त्याबद्दल तुमचं नेहमीच अभिनंदन करतो, स्वागत असतो, पण स्वागत करतो. पण सगळ्यात महत्त्वाचं असतं की हे प्रेम, आता हे प्रेम एवढं तुम्ही देताय, माझ्याही जबाबदारी वाढलीत, तर चांगल्या पद्धतीचं काम करू, तुमच्या मनातील तुम्हाला जे आवडेल ते काम करू. झाला हा विषय, हा विषय झाला. त्याच्यानंतर विषय आहे जसं टाकलेलं आहे मी थंबनेलला, पेडगाव मैदान. मित्रांनो, मैदानं तर भरपूर होतात, पण असं मैदान होणं ही काळाची गरज आहे. अशी मैदान झालं तर बैलगाडा क्षेत्र वाढेल, मोठं होईल, आता आहे त्याच्यापेक्षा मोठं होईल. आणि त्याचं श्रेय सुनील मोरे सरकार आणि त्यांच्या टीमला जातं. सर्व घटक आहेत बैलगाडीतील, म्हणजे काय काय कलाकार लोक, सॉरी कलाकार म्हणजे इथं ते वेगळं म्हटलं जातं, बैलगाडीतील कलाकार लोक म्हणजे नियोजन करणारे, आपण म्हणून नियोजन करणारे असतील मैदानाचं, त्याच्यानंतर सगळी टीम असेल, त्यांनी एक उत्कृष्ट प्रकारे काम केलं ना. आज बघताय तुम्ही मैदान एवढ्या यशस्वीरित्या, मला नाही वाटत की 1000 ओपनला गाड्या आणि 1000 आदतला गाड्या आणि मित्रांनो फायनल उजेडा देखत, हे खरंच विक्रम आहे. महाराष्ट्रात हा विक्रम केलेला आहे सुनील मोरे यांनी त्यांच्या टीमचं, त्याबद्दल मी अभिनंदन करतो. मैदानादरम्यान काय काय अनुभव आले मी तुम्हाला सांगतो. मैदानाचं सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेन, मैदान चांगलं का पार पाडलं तुम्हाला सांगतो. जी प्रेक्षकांची बसायची व्यवस्था होती का नाही, बैठक व्यवस्था, ती चांगली होती. आता इथून पुढं मी सगळ्यांना सांगतच राहीन की जे आयोजक आहेत की प्रेक्षकांची बसण्याची व्यवस्था चांगली करा. तुम्हाला म्हणजे जे असतं का नाही ऑडियन्स किंवा प्रेक्षक असं कंट्रोल करणं, तर ती टाळलं जाईल. म्हणून बघितलं असेल नॅचरल बसायची सोय होती डोंगरावर, त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं आपण म्हणून लोकांना बघायला भेटलं आणि त्यातूनच मैदानात व्यवस्थित झालं, आटोक्यात आलं. पब्लिक आटोक्यात असेल तर व्यवस्थित होतं. ते सगळं नियोजन त्यांच्या कमिटीने केलं, पेडगाव कमिटी असेल, सुनील मोरे यांच्या कमिटीनं असेल, त्यामुळे ते मैदान भारी झालं. म्हणजे मला नाही वाटत की एकाच फाटीवर आणि एकच कमिटी आणि सलग मैदानं दोन घेते, एक ओपन घेते आणि एक आदत, आणि तब्बल 1-2 नाही तर 1000 गाड्या, पहिल्या दिवशी 1000 गाड्या, दुसऱ्या दिवशी 1000 गाड्या, आणि तुम्हाला 4-5 वाजता फायनल दिसलं. हे नाही, हे खूपच म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि एक विक्रमाच्या जवळ जाणार आहे. म्हणजे 2 दिवसात 2000 गाड्या पळाल्या. हे मला वाटते बैलगाड्याच्या इतिहासात असं पहिल्यांदाच झालं असेल. 2 दिवसात 2000 गाड्या पळाल्या. 2000 गाड्या म्हणजे 4000 बैलं झाली, त्यातले काय काय डबल पळले असतील, पण एवढं मोठं नियोजन आणि नियोजनाच्या दरम्यान भरपूर समस्याही त्यांना आल्या, तर मला सांगितलं त्यांनी. पण सगळ्या बैलगाडी शौकीनांची जे बैलगाडी मालक असतील, चालक असतील, त्याच्यानंतर बैलगाडीतले नियोजन करणारे लोक असतील, सगळ्यांचंही यश आहे. आणि जे कमिटी आहे पेडगावची, सुनील मोरे यांची पूर्ण ती कमिटी आहे, त्यांच्या तर टीमचंही यशच आहे. पण नाही, अशी मैदान होणं गरजेचं आहे. तुम्हाला सांगतो, अशी मैदान झाले तर प्रेक्षकांना त्या मैदानाचा विजेता भेटतोय. त्या मैदानाचा विजेता भेटला तर मित्रांनो तो आनंदोत्सव करायला लोकांना ते संधी भेटते. म्हणून मला वाटतं की अशी मैदानं होणं गरजेचं आहे. म्हणजे काल पाऊस पडत होता आणि मैदान एक 5 वाजेपर्यंत, म्हणजे अचानक पाऊस आल्यामुळं तर करायचं का नाही मैदान, पण निर्णय घेतला सुनील मोरे आणि बाकी बैलगाडीवाल्यांनी की पळणार. आणि मित्रांनो, जसं मैदानात बैल यायला लागली तसं तुम्हाला सांगतो, हा चमत्कारच म्हणा नाही तर काय म्हणा, लगेच थोडं थोडं लगी सूर्यदेव आहेत, सूर्य बी थोडा थोडा ढगातनं यायला लागला, म्हणजे आशीर्वाद दिला. मी मुलाखत घेतली त्यावेळेस सांगितले, वरुण राजा बैलगाड्याला आशीर्वाद द्यायला येणार, कारण हे दिवस कुठले आहेत, हे दिवस आहेत पावसाळ्याचं. तर ह्या दिवसात पाऊस येणं ही नॅचरल गोष्ट आहे. पण तरी 2 दिवस आला नाही तिथं पाऊस, एकदम शेवटच्या फायनलच्या वेळेस आला, पण तोही फायनल झाला. आणि काय झालं हे सगळ्यांना माहीत आहे. पण खरंच अशी मैदान झाली पाहिजे, जे आयोजन करतात त्यांनी काय काय गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. मला 4-5 गोष्टी मी सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की मैदान लवकर चालू झालं पाहिजे. 8ला मैदान चालूच झालं पाहिजे ॲट एनी कॉस्ट. आणि 8ला मैदान चालू होण्यासाठी तुम्ही बघू शकता, पेडगावातले जे सगळे नियोजन करणारी लोक आहेत त्यांनी काय केलं, आदल्या दिवशी ऑनलाईनद्वारे सगळी बैलगाड्यांची नोंद करून घेतली. नोंद करून घेतल्यामुळं दुसऱ्या दिवशी एवढी अडचण नाही आली. प्रत्येकाला माहीत झालं की आपली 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 गाडी कधी पळणार, पहिल्या फेऱ्यात आहे का 90व्या फेऱ्यात आहे, त्याच्यानुसार माणूस यायला लागला. म्हणजे कसं होतं तुम्हाला सांगतो की समजा 90व्या फेऱ्यात पळले असणार, पळायची असेल गाडी, तर तो लवकर 8 वाजता येत नाही, त्याच्या जोडीचे सगळे टीम मेंबर येत नाही, त्यामुळे ती गर्दी बी होत नाही. पटपट पटपट झालं. आणि विशेष कौतुक सांगतो, जी झेंडा कमिटी आहे का नाही सगळ्यांची, म्हणजे धनोडे बापूंपासून बुवा असतील, सर्वजण असतील, तर ह्यांनी खूप भारी काम केलं, पटपट केलं. आणि तुम्हाला सांगतो ह्यात श्रेय प्रेक्षकांचं आहे, बैलगाडी शौकीनांचं सुद्धा आहे. प्रेक्षकांनी खूप असा ही केलं नाही, म्हणजे अगदी खूप बघणं, रेलिंग रोलिंग, अगदी रेलून बघतात नाही का, त्रास देणं, तर ते नाही केलं, त्यामुळं मैदान झालं. आणि ते कशामुळं नाही केलं तर आयोजकांना मी सांगेन, बसण्याची व्यवस्था पाहिजे, आसन क्षमता चांगली पाहिजे. कुठल्याही मैदानावर जो प्रेक्षक येतोय लांब येतो, अख्ख्या मी सांगेन अख्ख्या देशभरातून आलं होतं. मला काय काय तुम्हाला सांगतो मध्य प्रदेशवरनं लोक भेटली, बिहारची लोकं आली होती, काय काय एक दिल्लीवरनं आले होते, तर एक गृहस्थ मला परदेशातून नेदरलँडवरनं आले होते. तर त्यांच्याशी बोललो, त्यांच्याशी बोलल्यानंतर मला जाणवलं की ही अद्भुत आहे, ही अद्भुत आहे, असा खेळ म्हणजे होणे नाही. तर कसं आहे माहिती आहे का, एवढे सगळे पब्लिक येत असतील तर त्यांना बसण्याची व्यवस्था पाहिजे, बघण्याची व्यवस्था पाहिजे. ज्यावेळेस प्रेक्षकांना ही सगळी सुपरस्टार बैलं येतात त्यावेळी तर त्यांना बघायचं असतं कोण बैल कसा पळा, काय पळा. त्याच्यामुळे ती गर्दी एवढी मोठी होते आणि त्याच्यामुळं जे मैदान कंट्रोल असतं का नाही ते थोडं हलतं. ते ह्या दोन्ही मैदानात झालं नाही. तर काय काय अशी काय काय जणांशी मी बोलल्यानंतर मला जाणवलं की मैदान ही डोंगराच्या खाली घेतली का नाही बरोबर, की तो डोंगराचा नॅचरल बसण्याचं ठिकाण होतं आणि त्याच्यामुळं ते चांगलं होतं. तर माझी विनंती राहील आयोजकांना, बसण्याची आसन क्षमता व्यवस्थित करा, मैदान तुमचं यशस्वी व्हायला. आदल्या दिवशी नाव नोंदणी घ्या. आता प्रत्येकाला जीपे, गुगल पे हे सगळं येतं, आदल्या दिवशी करा. त्याच्या पद्धतीनं 8 वाजता पहिला फेरा पळालाच पाहिजे. जर 8 वाजता पहिला फेरा पळाला तर नक्की नक्की तुम्हाला सांगतो मैदान होणार. आणि आता ज्या विषयाची तुम्हाला टायटल टाकलेला आहे तोच विषय तुम्हाला घेऊन येतो, बकासूर. आता बकासूर बद्दल काय बोलायचं मी, बकासूर <laughs> बकासूर मी काल काय केलं माहिती आहे का मित्रांनो, मी मुलाखत घ्यायला गेलो, पाऊस खूप येत होता, त्यामुळे माईकमध्ये थोडं पाणी वगैरे गेल्यामुळे माईक थोडं डिस्टर्ब झाला, त्यामुळे तो तसं आलं नाही. पण तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस परवा दिवशी म्हणजे बकासूरनं 21 तारखेला 1 नंबर केलं, तब्बल 1000 गाड्यातनं केलं 1 नंबर. मित्रांनो 1000 गाड्यात म्हणजे महाराष्ट्रातलं कोण पळाय नव्हतं आलं तिथं, असं नव्हतं, सगळी आले होते. तर तिथं 1 नंबर करणे 1000 गाड्यात, हे खरंच तुम्हाला सांगतो ही बैलगाड्याच्या ह्यानं विक्रम झाला. ठीक आहे, विक्रम झाला, सगळीकडं कौतुक झालं. पण मला जसं कळलं की बकासूर दुसऱ्या दिवशी पळा येतोय, थोडं म्हणलं ही बकासूर का पळवते दुसऱ्या दिवशी. मी कॉन्टॅक्ट केला, विचारलं, तर बैल एकदम फ्रेश वाटला. म्हणजे शेवटी मी तो व्हिडिओही टाकलेला आहे की दुसऱ्या दिवशी पळाय का आले, तर बैल एकदम फ्रेश आणि बैल उजवीनं पळायला लागला 21 तारखेला, आणि 22 तारखेला पळणार होता डावीला. डावीला पत्त्याचा पायरा होता एक्का बरोबर. बैल म्हणलं असा कसा पळल, म्हणजे 12 तासाची विश्रांती नाही आणि कसा पळल.
तर बैल गेलो तिथं पहिल्यांदा सकाळी मी दाखवलं व्हिडिओत कशा पद्धतीनं काय होते सगळं आणि त्याच्यानंतर थोडी मुलाखत बी घेतली. पण सगळी म्हणत होती की निर्णय चुकला तर बकासूरनं जर गटालाच मार खाल्ला, सीमेलाच मार खाल्ला तर त्यानं मिळवलेली आदल्या दिवशीची प्रतिष्ठा सगळी धुळीस मिळणार, सगळी म्हणत होती. आणि मला येऊन काय काय म्हणत होते, तुम्ही तरी सांगा मुका प्राणी आहे, कशाला पळवायला होताय त्यांना. पण मी बकासूरच्या टीम यांच्याशी चर्चा केली, म्हणजे मामा असतील, त्याच्या वैभव असतील, त्याच्या वैभव असेल, त्याच्यानंतर मोहिल असेल, भरपूर त्यांची टीम आहे, तर मोठी टीम आहे. तर त्यांनी सांगितलं बैल फ्रेश आहे, एकदम फ्रेश आहे. आणि ज्या वेळेस पहिला गट काढला मित्रांनो, म्हणलं नाही नाही, बकासूर 21 तारखेपेक्षा 22 तारखेला चांगला पळाला आणि डावीनं पळाला, म्हणजे व्यवस्थित अगदी पद्धतशीर ती गाडी बसली, फरकानं बसली. त्यावेळेस वाटलं आज ह्या बैलाचा मूड वेगळा आहे. सीमीलाही तेच केलं. अरे बापरे, सीमीलाही एकदम अटीटटीच्या लढतीत बकासूर लागला. आणि फायनलला तुम्हाला तर माहिती आहे, फायनलला म्हणजे काय काय मालक होते ज्यांच्या गाड्या फायनलला होत्या, ते काय म्हणत होते माहिती आहे का, आमचा 2 नंबर आला तरी चालेल पण बकासूरचा 1 नंबर यावा. ही मित्रांनो ही बैलगाड्यात बघा आपण म्हणतो हे वाद ते वाद, पण काय काय मालक म्हणत होते की बकासूरचा आज 1 नंबर व्हावा, आमचा 2 आला तरी चालेल. म्हणजे बघा हे कसं आहे ते. तर कारण तो विक्रमाच्या जवळ जात होता आणि फायनल सुटलं, तुम्हाला माहिती आहे गाडी मागच होती, पण बकासूर म्हणतात कशाला, मागून आला, कधी गेला कळलंही नाही. आणि 1 नंबर, ज्यावेळेस 1 नंबर कळलं सगळ्यांनाच पुढं गेलेलं आहे 1 नंबर, त्यावेळेस काय झालं, त्यावेळेस मी पळत गेलो आणि मी सांगितलेलं, मी बऱ्याचशा लोकांना सांगितलेलं की ह्या बैलानं जर आज 1 नंबर घेतला ना, सलग 2 दिवशी जर 1 नंबर हजार हजार गाड्यात घेतला ना, मी त्या बैलाला काय बोलणार नाही किंवा काय आपल्याला बोलण्याची क्षमता नाही, वेगळी शक्ती आहे ती, दैवी शक्ती आली असं म्हणणार बरेचशी लोक म्हणत होती. मी गेलो गेलो आणि त्या बैलाच्या फक्त पाया पडलो, कारण वेगळंच आहे, वेगळी शक्ती आपण म्हणू की ठीक आहे. एक बैल भरपूर झाली, मी भरपूर आठवणीतील बैल घेतलेत, पण हजार गाड्यात एवढं प्रचंड कॉम्पिटिशन आहे. 21 तारखेला 1 नंबर, 22 तारखेला 1 नंबर, हजार हजार गाड्यात असा विक्रम मला नाही वाटत कोण करेल. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, तो बैल मी एका जो खिलार अभ्यासक आहे त्याच्याशी बोलत होतो, तर तो बी तेच म्हणत होता की एकही गुण नाही त्याच्यात, म्हणजे असं शरीर चांगलं आहे, कपाळ असं आहे, असं बांधा भार आहे, असं काही नाही आहे, तरी त्या बैलांना ही जादू केली. मित्रांनो, मी तर असं सांगेन, बकासूर कुंड काय काय गोष्टी आपल्या आयुष्यात शिकल्या पाहिजेत. ठीक आहे, बैल पळणार, रेकॉर्ड ब्रेक केलं, महाराष्ट्राचा लाडका बैल आहे, पण आयुष्यात काय काय गोष्टी बकासूर कुंड काय शिकल्या पाहिजेत, मी खूप विचार केला त्याच्यावर की बकासूर ठीक आहे, प्राणी आहे, नंदीचा अवतार, देवच म्हणतात, पण ह्याच्याकुंड आपल्या आयुष्यात काय शिकलं पाहिजे? मित्रांनो, बकासूर आपल्याला शिकवतो, आपण कसंही असो, दिसाय कसंही असो, कुठल्याही जागेतनं येऊ, जर आपल्यात आत्मविश्वास असेल आणि जर करण्याची उमेद असेल तर नक्की आपण जग जिंकू शकतो. हे आणि हेच बकासूर शिकवतो आपल्याला. बघा, काहीच नाही त्या बैलाच्यात, म्हणजे पळण्यासारखं काहीच नाही म्हटलं तर चालेल. ती म्हणजे असं शरीर आहे, तसं आहे, हे आहे, ते. बैल हजार हजार गाड्यात सलग 2 दिवसात एक नंबर करत असेल तर ही वेगळी शक्ती आहे म्हणून आपण बैलपेक्षा ही वेगळी दैवी अशी एक शक्ती आहे, कारण हे नाही होत साध्य. म्हणजे हजार म्हणजे 2000 गाडी प्रत्येकजण बैलाला तेच खायला घालतो, तेवढंच प्रेम करतो, पण हा बैल वेगळा कसा? तर ही वरदानागत असतं, एक शक्ती असते. आणि आपण म्हणू की तुम्ही जर मी मुलाखतीत सांगितलं, मी मण्याच्या शेजारी उभा राहिलो आणि जी जी असं पॉझिटिव्हनेस येतो येतो का नाही, पॉझिटिव्हनेस आणि एक वेगळं प्रकारचं फिलिंग, त्याला आपण एक्सप्लेन नाही करू शकत. मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला काय वाटतं ही नाही सांगू शकत. तर तशा पद्धतीनं बकासूरच्या शेजारी गेल्यानंतर मला काल वाटलं आणि म्हणून मी डायरेक्ट गेलो आणि त्या बैलाच्या पायात पडलो, कारण वेगळी शक्ती आहे. आणि निश्चितच आपण म्हणू की आपल्या पिढीचं भाग्य की आपल्याला हे विक्रम पाहायला भेटला. हा विक्रम मला वाटते सहजासहजी कोणाला मोडणार नाही हा विक्रम. आणि ह्या विक्रमाचा आपण साक्षीदार झालो, अख्खा महाराष्ट्र साक्षीदार झाला. खरंच आपण असं काहीतरी आपण चांगल्या मागील जन्माचं पुण्य केलं असेल, त्यामध्ये हा विक्रम आपल्याला पाहायला भेटला. विक्रम भरपूर आहेत, तुम्हाला मी सांगतो. विक्रम दुधनवाडीचा बावऱ्या 21 फायनल घेतलेत, ते तोही बैल सलग पळला, पण 1000 गाडी पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी 1000 गाडी, त्यात एक नंबर करणं हे खूपच अद्भुत गोष्ट आहे. आणि अशा गोष्टीला सलाम बी करू शकत नाही आपण, ती एक शक्ती आहे, त्या शक्तीसमोर नमन व्हा आणि नमनच झालं पाहिजे. म्हणून मी काल पाया पडलो. म्हणजे आपण काय बोलणार, मी भरपूर लोकांना वाटत होतं की काय माहिती आहे का, की अजून काय काय सांगावं. मित्रांनो, आपण खूप छोटी माणसं आहे, म्हणजे मी बोलाय किंवा बाकी आपण सगळे ही खूप छोटी आपण लोकं आहोत. त्या बकासूरबद्दल बोलाय ती एक वेगळी शक्ती आहे आणि त्या शक्तीविषयी, दैवी शक्तीविषयी बोलाय आपण शूद्र लोक आहोत. मी एवढंच तुम्हाला सांगू शकतो. तर ती शूद्रपणा मला काल जाणवला. आपण काय बोलणार, एवढ्या एवढ्या पूर्ण जर गाड्यात त्या बैलाला कसं कळत असेल की कुठं स्पीड वाढवायचं, कुठं कमी करायचं, कुठं निकाल आहे. बघा ना मित्रांनो, थोडं <clears throat> point of व्ह्यूनं बघा, एका जनावरांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं बघा कसं बैलाला कळत असेल की शेजारची गाडी क्रॉस होऊन द्यायची नाहीत. आणि हे तब्बल 6 वेळा त्याने केले, 2 दिवसात 6 वेळा. हे अद्भुत आहे आणि ह्या गोष्टी खरंच म्हणजे अविस्मरणीय आहे. माझ्या डोळ्यात ज्या डोळ्यातनं जे थोडंसं मी इमोशनल झालो, कारण काय माहिती आहे का, नाही ही संधी बघायला भेटली आणि भारी वाटलं. म्हणजे काय आहे, एका विक्रमाचा आपण साक्षीदार झालो. आता कोण म्हणते मथुर आणि बकासुर पळणार का? पळणार आहेत. आपण जो प्रयत्न केला होता शिरंबे गावात, खूप माझी इच्छा होती मथुरून बकासुर पळावे, पळणार आहेत लवकरच तुम्हाला पळताना दिसतील. दोन्ही मालकही रेडी झालेत. ज्या गोष्टी राहून गेल्या होत्या, माझी इच्छा होती त्या गोष्टी 100% पूर्ण होणार. माझी म्हणण्यापेक्षा बकासुर फॅन्स आणि मथुर फॅन्स यांची इच्छा होती एकत्र पळावं, 100% पळणार आहेत. दोघांनाही आश्वासित केले, लवकरच तुम्हाला पाहता येईल. आता काय काय लोक म्हणतील बकासूर बकासूर सारखं तुम्ही काय करताय. मित्रांनो, बकासूर बकासूर करण्यामागं कारण काय आहे? कारण जगाला कळावं की असा एक बैल आहे, त्या छोटासा बैल आहे, त्याच्यात म्हणजे एखाद्या स्पर्धेत ज्यावेळेस आपण उतरतो तर स्पर्धेत एखादा खेळाडू उतरत असेल, त्याच्याकडे काहीच एक्स फॅक्टर नसेल आणि तो जर करिश्मा करत असेल तर नक्की त्याच्याविषयी बोलावं लागतं, त्याच्याविषयी आपल्याला <clears throat> सांगावं लागतं, त्याचं कौतुक करावं लागतं. म्हणून मी थोडासा प्रयत्न केला 2-3 व्हिडिओतून. आणि तुम्हाला मी सांगतो, बकासूर बरोबर बी फक्त ही बकासूरचं यश नाही, त्याच्याबरोबर जी बैलं पळलीत त्यांचंही यश आहे, त्यांनी ती साथ दिली, ड्रायव्हरांचं यश आहे, जे नियोजन करतात त्यांचं यश आहे, जे बकासूरला सोडतात त्यांचंही यश आहे. आणि सगळ्यात मोठं यश कोणाचं आहे माहिती आहे का? जे बकासूरवर प्रेम करतात. म्हणजे बकासूर पळायला गेला की लाईव्ह असेल 10,000 तर बकासूर गेलं तर डायरेक्ट 40,000 होतं. ही जी जगभरातले चाहते मंडळी आहेत का नाही, त्यांचं ते प्रेम आहे बकासूरला इथपर्यंत आणून ठेवतं. तर मला वाटतं हे सगळ्यांचं यश आहे आणि त्याच्या चाहत्यांचं यश आहे. म्हणजे एवढ्या लोकांची दुवा असेल तर बैल नक्कीच कामगिरी चांगलीच करणार, असंच आपण म्हणू शकतो. आता काय बैलाचं पुढचं नियोजन मथुरचं कसं असेल ते मालक पूर्ण ठरवतील. पण एक प्रकारचं आपल्याला <clears throat> मी म्हणेन नवचेतना दिली की आयुष्यात काय करू शकतो ही तर नक्की ठीक आहे. बैल पळला, बकासूरनं रेकॉर्ड केलं, ठीक आहे, पण आपण <clears throat> त्यातून शिकतोय काही महत्त्वाचं आहे. तर प्रयत्न करायला विसरू नका. म्हणजे मी आवर्जून तुम्हाला सांगू शकतो बघा की कुठनं बैल येतो मुळशीतनं एका साईडनं एवढा ट्रॅव्हलिंग करून, ना त्याचा बांधा ना बैल युडुडुसा, आणि बघा ना जग जिंकलं त्या बैलानं. ह्यातूनच काय दिसते आपल्याला, स्वतःवर विश्वास ठेवा. जर आपण कसंही असू, कसा दिसणार असू, कसं <clears throat> कसंही व्यक्तिमत्व असो, पण आपल्यात जर आत्मविश्वास असेल तर तुम्हाला सांगतो 100% आपण जग जिंकू शकतो. तर अशा पद्धतीनं <clears throat> आपण आज इच्छा व्यक्त बऱ्याचशा लोकांनी केली, तुम्ही बोला तर म्हणून बोलायचा प्रयत्न केला. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले 9 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेत, हे सगळं तुमचं यश आहे. कला, क्रीडा, साहित्य, राजकारण, खूप साऱ्या मुलाखती घेतल्या, 1000+ दिवस दिवस उपाशी राहून, फॅमिलीच्या प्रेमाला मुकून सगळ्या गोष्टी पूर्ण केलेत आणि ते करत राहीन, चांगलं काम करत राहीन. अनेक अडचणी आली, अडचणीत अनेक लोकांनी साथ दिली. तर खरंच आपण म्हणू की आहे, प्रेम आहे, माझ्यावर प्रेम करताय, असंच करत राहा. नक्की आपण काहीतरी चांगलं करत राहू. आणि या व्हिडिओचा शेवट करतो. शेवट मला फक्त 4-5 प्रश्न सांगा, मी तुमच्या प्रश्नाचं नक्की समर्थ म्हणजे उत्तर देईन आणि त्याचं माझ्या पद्धतीनं मी हे करीन. मलाही काय आज कसं झाले <clears throat> 2 दिवस खूप एक्झर्शन झालं, माझ्या आवाजातही तुम्ही बघत असाल, त्यामुळे मला तो <clears throat> energy सापडेना बोलाय आणि थोडं हेच आहे. काय बरं, प्रश्न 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 सगळ्यांची मुलाखत, ह्याची मुलाखत घ्या, त्याची मुलाखत घ्या, असं नाही, मी सगळ्यांची मुलाखत घेणार आहे. मी पाठीमागं तुम्हाला जर <clears throat> follow करत असाल तर मी पॉलिटिकल लोकांची मुलाखत घेतली होती. पण पॉलिटिकल लोकांची मुलाखत काय घ्यायची, आपलं भविष्य ते ठरवत असतात की आपण काय करायचं काय करायचं, आपल्या दुधाच्या दारापासून तेच ठरवत असतात. म्हणून एक मुलाखतीत एक सिरीज केलेली आहे, अधनंमधनं पॉलिटिकलही मुलाखत घेण्याचा प्रयत्न करीन आणि जर काही वेगळा विषय असेल तरी आपण घेऊ.
आणि हा एका बैलाचा विषय नाही, हा बैलाने विक्रम केला म्हणून अशी सगळीच आवडती बैल आहेत. म्हणजे एका बैलाचं नाव घेण्यामागं त्यानं विक्रम केलाय म्हणून तो, म्हणजे सगळ्यांचीच नाव. सुंदर चांगला पळाला त्या मैदानात, मंगडे तात्यांचा सुंदर ओरिजिनल बॉस म्हणू आपण. <laughs> बॉस त्याच्यावर टाकतात ना, तर बॉसगिरी सिद्ध केली ना तिथं. अशी भरपूर चिखले तेजा पळाला त्या मैदानात, म्हणजे मॅन ऑफ the match त्या मैदानात कोण असेल तर चिखलीचं तेज आहे आता आपण म्हणू. अशी भरपूर बैल आहेत. एका शेवटी काय हो, बैलगाड्या काय तुम्हाला शिकवते किंवा मला काय शिकवलं यातनं, की येणारा दिवस हा प्रत्येकाचा वेगळा असतो. जो विजेता असतो तो उद्या पराभूत होतो, जो पराभूत होतो तो पुन्हा उठून उभा राहून आपण म्हणू यश मिळवू शकतो. हीच बैलगाड्या शिकवतो ना. भारत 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 बलमा ही खरं कसली बैल आहेत बघा. आपल्या पिढीला एक चांगली बैल बघायला भेटली. बलमाचंही हॅट्रिक होती, पण ठीक आहे, हो झाली असती पण ठीक आहे ना. 2 वर्षही त्यानंही सलग विजेतेपद घेतलेलं आहे 1000 गाड्यात, त्यामुळं त्याही बैलाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण आयुष्यात बघा की आपण आयुष्यात जगताना कधी चढ येतात, कधी उतार येतात, कधी एकदम सर्वोच्च यश भेटतं, कधी भेटत नाही, तर ते स्वीकारावं लागतं. तसंच बैलगाड्या क्षेत्रात आहे, अपयश स्वीकारावं लागतं, यशही स्वीकारावं लागतं. पण ह्या दोन्ही जो समतोल राखतो तोच खरा माणूस, तोच खरा बैल. तर हे सर्व बैलांनी केलेले आहेत. बैलगाडी क्षेत्रात नंदी आहेत हो, कोणाचा नंदी पळतो, कोणाचं नंदीची शिंग चांगली आहेत, कोणाचं नंदीचं वशीण चांगलं आहे, कोणाच्या नंदीचा चौक चांगला आहे. प्रत्येक नंदी हा आवडीचा आहे. आणि तुम्हाला खरंच सांगतो, प्रत्येक नंदीचा आदर ठेवा, पळेल न पळेल. व्हिडिओच्या माध्यमातून काय नंदी आपण दाखवत असतो, काय राहत बी असतील, पण प्रयत्न करतो जर एखादा नंदी चांगला पळाला तर तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. कारण एकच sandy n yadav आहे, भरपूर साऱ्या गोष्टी असतात, घरची काय काय गोष्टी कराव्या लागतात, तर त्याबद्दल काय काय गोष्टी सजग असणंही महत्त्वाचं असतं. तर चला मित्रांनो, तुम्हाला सकाळच्या पाळी ही अपडेट देण्यासाठी आलो होतो. 9 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेत, पेडगावचं उत्कृष्ट मैदान झालं, बकासूरनं विक्रम केला आणि भेटू लवकर असंच. तर प्रश्न काय विचारतात, प्रश्न भरपूर येतात, प्रश्न भरपूर आले का नाही काय होतं, मग थोडं बोलण्याकडं डिस्ट्रॅक्ट होतं. आठवणीतील बैल, मी आठवणीतील बैल घेतलेलं, पिंट्या घेतलेला, त्याच्यानंतर साखराळकरांचा राजा, अजून 2-3 बैलाची नावं सांगतात, घेऊया घेऊया.
मला म्हणतात ह्या बैलाविषयी बोला, त्या बैलाविषयी. नक्की बोलू आपण. मी बोलण्यापेक्षा मुलाखतीमधून येतच राहीन तुमच्या पुढं काय ना काहीतरी वेगळं घेऊन. आणि तुम्हाला मी सांगतो की चांगलं काम करीन. पण बघूया, जे जे काय काय नवीन चेहरे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन. काय काय गोष्टी राहत असतील त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण असो, हे सगळं तुमचं यश असतं, तुमचं प्रेम असतं, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करता. सबस्क्राईब करण्यामागं तुमचा हेतू असतो चांगल्या चांगल्या गोष्टी बघायला भेटाव्या, <clears throat> त्यासाठी आपण प्रयत्न करू. आणि पहिल्यांदा लक्षापासून सुरुवात केलेली, त्याच्यानंतर आपण कुस्त्याची सिरीज घेतलेली, त्याच्यानंतर शेतकरी वर्ग घेतलेला, MPSC घेतलेली, राजकारणी लोकांच्या मुलाखती घेतल्या. म्हणजे मी असं पाठीमागे एका भाषणात मला बोलवलं होतं प्रमुख पाहुणे, त्यावेळेस म्हटलेलं मुख्यमंत्र्यांपासून साधा शेतकरी सगळ्यांच्या मुलाखती घेतलीत, कला, क्रीडा, साहित्य, राजकारण आणि गुन्हेगारी क्षेत्रातली. तर साधारण 1000च्या पुढं मुलाखती झाल्यात. बैलगाड्यानं खूप प्रेम दिलं, सर्व विषयांनाच प्रेम दिलं. असंच स्वीकारत राहावा, चांगलं चांगल्या गोष्टी आपण करू, तर सपोर्ट देत राहावा. लवकरच आपण 1 मिलियनचा टप्पाही पार करू, त्यासाठी तुमची गरज आहे. धन्यवाद.